कोकणामध्ये खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
थोडंसं विकायचं कसं किंवा कुठे याबद्दल सांगते.
Digital marketing, social media, online ही अशी शस्त्र आहेत की तुम्हाला आता ऑफलाईन जाण्याची गरज नाही आहे.
त्याच्यामध्ये आम्हाला असं सांगायचं आहे की सगळ्यांना शेती करायची गरज नाहीये.
नमस्कार, मी दिलीप परब.
आणि मी गौरी परब.
आम्ही तिथवली या गावामध्ये कोकणामध्ये आमचा सुगंधा एसेन्शियल्स ह्या ब्रँडच्या अंडर आम्ही लेमन ग्रासवर काम करत आहोत. गेली चार वर्ष आम्ही याच्यावरती काम करत आहोत. आमचा दोघांचा बॅकग्राऊंड, दोघंही आम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर आहोत. मल्टीनॅशनल मुंबईमध्ये, पवईमध्ये लार्सन अँड टुब्रो कंपनीमध्ये काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता ॲग्रिकल्चर फील्डमध्ये आहोत दोघंही. आपल्या कोकणामध्ये खूप साऱ्या संधी आहेत, खूप सारे गॅप्स आहेत जे फील होणं खूप गरजेचं आहे. त्यातलीच एक म्हणजे सुगंध इंडस्ट्री, इसेन्शियल ऑइल इंडस्ट्री, त्यावर आमचं काम चालू आहे. गेली चार वर्ष आम्ही त्याच्यामध्ये इनोव्हेशन्स केलेले आहेत, त्याच्यापासून प्रोडक्ट्स बनवलेले आहेत आणि आज ऑनलाईन आम्ही देशात, देशाच्या बाहेर सप्लाय करत आहोत. आणि कोकणामध्ये ह्या गोष्टी होणं खूप गरजेचं आहे. कोकणामध्ये खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. तुम्हाला भले तुमच्याकडे छोटीशी जरी लँड असेल तरी त्यामध्ये तुम्ही काही ना काहीतरी करून स्वतःचा ब्रँड उभा करून आज देशभरामध्ये, जगभरामध्ये तुम्ही पोहोचू शकता. Digital marketing, social media, online ही अशी शस्त्र आहेत की तुम्हाला आता ऑफलाईन जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही ऑनलाईनही तुमचा बिझनेस करू शकता.
तर जसं दिलीप म्हणाला, आम्ही आमच्या लेमनग्रास ऑइल तर प्रोडक्शन करतोच, पण त्यापासून वेगवेगळे प्रोडक्ट बनवतो. थोडंसं विकायचं कसं किंवा कुठे याबद्दल सांगते. एखादं प्रोडक्ट जेव्हा तुम्ही डिझाईन करता, सुरुवातीला एक छोट्या लेवलवर तुम्ही डिझाईन करू शकता, त्याला मार्केट टेस्ट करू शकता आणि एखादं प्रोडक्ट जेव्हा फायनल फुल फायनल होतं व्यवस्थित, तेव्हा त्याचं पॅकेजिंग अट्रॅक्टिव्ह करा, त्याच्यावर असलेले डिटेल्स व्यवस्थित मेन्शन करा, त्याच्यामध्ये काय आहे, कशासाठी वापरतो. कारण हे सगळं आम्ही सुगंधा ह्या जो आमचा ब्रँड आहे त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट केलेलं आहे. आणि आज ऑनलाईन मार्केट खरंच खूप छान प्रकारे एस्टॅब्लिश्ड आहे, जे तुम्ही जगभरामध्ये तुमचे प्रोडक्ट्स विकू शकता. आणि जर तुम्ही क्वालिटी प्रोडक्ट जर विकत आहात तर तुम्हाला जगभरामध्ये असे कस्टमर्स आहेत जे तुमच्याकडनं रेग्युलरली प्रोडक्ट्स विकत घेतील. तर सध्या आम्ही एक गाव एक ब्रँड असं एक कॉन्सेप्ट पुढे आणतोय, ज्याच्यामध्ये आम्हाला असं सांगायचं आहे की सगळ्यांना शेती करायची गरज नाहीये. आपल्या गावामध्ये काही एक छान पीक होत आहे तर त्याला घेऊन एक फाईन प्रोडक्ट बनवून व्यवस्थित पॅकेजिंग करून, ज्याला त्यातलं नॉलेज आहे, सगळंच नॉलेज शेतीचं शेतकऱ्यांना नसतं आणि मार्केटिंगचं ही नॉलेज नसतं, त्यामुळे शेतकरी तिथे कुठेतरी लॅक करतो. सो ही जी गॅप आहे ती जो एज्युकेटेड गावातला तरुण आहे तो ही गॅप फिल करू शकतो. ते प्रोडक्ट्स व्यवस्थित पॅकिंग करून किंवा व्यवस्थित त्याचं मार्केटिंग करून जगभर पोहोचवू शकतो.
आपल्या कोकणामध्ये खूप चांगल्या प्रकारे जैवविविधता आहे, बायोडायव्हर्सिटी खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप्ड आहे. तुम्हाला जमीन एक स्टार्टअप कॅपिटल म्हणून बघायचं जी तुमच्याकडे ऑलरेडी आहे, मग ती छोटी का असेना पण तुमच्याकडे काहीतरी आहे, तर तुम्हाला काहीही मोठी इन्व्हेस्टमेंट न करता तुम्ही इथे स्वतःचं एक छोटंसं जग तयार करू शकता. आज कोकणामध्ये बसून तुम्ही चांगला धंदा, एक व्यवसाय तुम्ही खूप छान प्रकारे करू शकता आणि या जगभरामध्ये तुमचं प्रोडक्ट्स विकू शकता. त्यामुळे आमचं सांगणं सगळ्यांसाठी आहे की कोकणामध्ये येऊन तुम्ही खूप मोठे व्यवसाय उभे करू शकता आणि आज जगाला ह्याची खूप मोठी डिमांड आहे. सगळ्या प्रोडक्ट्सची जे आपण आज कमवतो आहोत, आपण जे खातो आहोत आणि आपण जे पिकवतो आहोत, आज त्याची सगळ्या जगाला गरज आहे. तर आपणच शेती पण आपणच करू शकतो आणि एंड प्रोडक्ट सुद्धा एक कोकणी माणूसच बनवू शकतो आणि तो जगभरामध्ये पोहोचवू शकतो. कोकणामध्ये ज्याप्रमाणे बायोडायव्हर्सिटी आहे, तुम्ही एखादं क्रॉप उचलून त्याला त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन्स करून खूप काही गोष्टी करू शकता. फॉर एक्झाम्पल, कोकमच आपण घेतलं तर कोकमापासून आपण कोकम सरबत आगळ तर माहितीच आहे, पण कोकम बटरचं खूप मोठं मार्केट आहे, कोकम ऑइलचं खूप मोठं मार्केट आहे, ते आपण कॅप्चर करू शकतो. आणि आज तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य माणसांना सगळ्या गोष्टी हव्या आहेत. आम्हाला आपण साबण लावतो, शॅम्पू यूज करतो, परफ्युम्स यूज करतो, आपण जेवताना सर्व पदार्थचे पदार्थ खातो. मग आज शेतकरी जे पिकवतो आहे ते एखाद्या एंड कन्झ्युमर पर्यंत सर्व काही हवं आहे, तर ही मधली सप्लाय चेन सुद्धा आपल्याला मॅनेज आपण करू शकलो आणि डायरेक्टली कस्टमर पर्यंत आपण आपला ब्रँड पोहोचवू शकलो तर कोकणामध्ये ही जी जो शेतकरी आहे तो चांगल्या प्रकारे आर्थिक उत्पन्न घेऊ शकेल.
सो जेव्हा तुमच्याकडे छोटी लँड आहे तेव्हा ती तुम्ही लायबिलिटी अशी न बघता त्याला ॲसेट म्हणून बघा. त्याच्यावर जे काही पॉसिबल आहे ते बनवा. इधर तुम्ही शेती करा, तुम्ही प्रोसेसिंग युनिट टाका, पण ती विकण्यापेक्षा त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशनला जास्त महत्त्व द्या. आमचं हे सुगंधा फार्म तिथवली गावात आहे, तालुका वैभववाडी, खारेपाटणपासून एक दहा किलोमीटरच्या अंतरावर. जर तुम्हाला कोणाला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही आम्हाला eight three six nine eight eight two zero three six या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही आमचे प्रोडक्ट्स अमेझॉनवर अवेलेबल आहेत. आमची हाऊस ऑफ सुगंधाची वेबसाईट आहे आणि आम्ही पॅन इंडिया सप्लाय करत आहोत. Thank you.